नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त असाल. गणपती आलेत, आज पहिला दिवस आहे आणि या गणपतीच्या आगमनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्यूवर्सचे मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या गणपती बसलेल्या 10 दिवसामध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये कसा चेंज करून आणू शकतो. चेंज घडवणं आपल्या हातात आहे, बरोबर ना? आणि तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असं वामनराव पैंनी सांगितलेलं आहे. आणि ते असंच नाही सांगितलेलं, त्याचा मोठा अभ्यास असणार त्यांचा. आणि हे अगदी तितकंच तथ्य आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि म्हणून मी हा खास आज व्हिडिओ बनवत आहे माझ्या हॉलिडे टाईममध्ये, की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता किंवा एखादी गोष्ट तुम्ही ठरवता, ती जर तुम्ही मनापासून केलीत तर तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. आता पहा, गणपती 10 दिवस आपल्याकडे आहे, बरोबर? किती जण असे आहेत की ज्यांना पैशाची अडचण आहे, नात्याची अडचण आहे, किंवा किती जण असे आहेत की ज्यांना करिअरचा प्रॉब्लेम आहे, वास्तूचा प्रॉब्लेम आहे, असे अनेक जण आहेत. बघा, प्रॉब्लेम्स प्रत्येकाचे वेगळे वेगळे आहेत. अंबानीची गरिबी पण काजू मेवा खाऊन त्याला येते, ठीक आहे. तर असे बरेच जण आहेत की ज्यांची प्रत्येकाची आपापल्या प्रॉब्लेमची व्याख्या वेगळी आहे. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा मी चॅलेंज बोलते त्या गोष्टींना. तर मला सांगा, जर तुम्हाला तुमचे हे आयुष्यातले जे चॅलेंजेस आहे त्या चॅलेंजेसला स्वीकारून जर क्लिअर करायचे आहेत आणि चांगले दिवस आणायचे आहेत ना, तर हे गणपतीचे 10 दिवसामध्ये आज जी मी प्रोसेस देणार आहे ती अगदी तुम्ही जर केलीत तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल, तुम्हाला हवे असलेले बदल येण्याची 100% ग्वाही मी देते. आता पहा, गणपती आजपासून बसलेले आहेत, बरोबर? आणि दरवर्षी जरी तुम्ही हे केलं, जेव्हा जेव्हा गणपती बसतात ना, तुमच्यासाठी अतिउत्तम आहे. किंवा तुम्ही चतुर्थीला हा उपाय करू शकता, म्हणजे चतुर्थी एकच दिवस असते पण तुम्ही हा उपाय करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जेव्हा वाटतं की पौर्णिमा आहे, पौर्णिमेला करू शकता हा उपाय. तुम्हाला वाटतं मंगळवारी गणपतीची आराध्य देवतेची आपण काही उपासना करावी, हा उपाय तुम्ही मंगळवारीही करू शकता. बरं, ह्या जे काही प्रोसेस मी आता गणपती बसलेल्या दिवसांमध्ये देणार आहे ती सेम प्रोसेस तुम्ही दर मंगळवारीही करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ एकदम छान ऐकायचा आहे, व्यवस्थित ऐकायचा आहे आणि अगदी शेवटपर्यंत ऐकायचा आहे. एक लक्षात घ्या, गणपती 10 दिवस आहेत, तर त्यामधले जी प्रोसेस सांगतीये ती कंटिन्यू 5 दिवस करायची आहे किंवा ती 7 दिवस करायची आहे, 10 दिवस करायची गरज नाही आहे. जरुरी नाही आहे की तुमच्या घरामध्ये गणपती बसलाच पाहिजे. तुमची देव्हाऱ्यामध्ये जो गणपती आहे त्याच्या पुढ्यातही तुम्ही ही प्रोसेस करू शकता. सर्वात प्रथम काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये लवंग असतात, वेलची असतात, बरोबर? तर 11 वेलची आणि 10 लवंग नीट ऐका, 11 वेलची आणि 10 लवंग हे एकत्र घ्यायचं आहे. अजिबात वेलची फुटलेली नको आहे, लवंगचं फूल प्रॉपर हवे, तेही तुटलेलं फुटलेलं कुठलंही हे झालेलं नको आहे, व्यवस्थित प्रॉपर सगळ्या गोष्टी हवेत. हे झालं मिळून 21. ठीक आहे. ही या वस्तू एका ताटामध्ये काढा. त्याच्यानंतर एक जास्वंदाचं फूल ते एका व्यवस्थित त्या ताटामध्ये ठेवा. त्याच्यानंतर दुर्वा, 11 दुर्वा व्यवस्थित ठेवा. ते झालं. एक विड्याचं पान. आता विड्याच्या पानामध्ये जे काही आपण पान मसाला किंवा मसाला पान जे आपण म्हणतो ते, नाहीतर तुमच्या घरात जर खाण्याच्या पानाचा छोटासा प्लांट असेल तर त्याचं एक पान काढायचं, त्याच्यावर गुलकंद ठेवायचा किंवा खडीसाखर ठेवायची, एक वेलची टाकायची, एक लवंग टाकायचं, त्याच्यात पण ते दुमडून आपल्या त्या ताटामध्ये ठेवायचं जिथे आपण सगळं ताट तयार करतोय गणपतीसाठी. ठीक आहे. आणि मोदकच पाहिजे, काहीतरी गोड पाहिजे, काही जरुरी नाही आहे, म्हणून आपण पान ठेवतोय. बघा मी तुमच्याशी बोलते आणि माझ्या आजूबाजूने मस्त फुलपाखरं फिरतायत. ठीक आहे. तर हे ताट तुम्ही केलं तयार. आता सगळ्यात प्रथम एका तांब्याच्या लोट्यामध्ये किंवा तुमच्याकडे जर पळी पंचपात्र असेल तर त्या पात्रामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये दुर्वा ठेवा, तुळशीचं पान ठेवा. तुळशीच्या पानाने आपल्या गणपतीला व्यवस्थित त्याच्यावर पाणी शिंपडा, म्हणजे तुम्ही त्यांना नाऊ माखू घातलं. त्याच्यानंतर गणपतीला टीका लावा, अष्टगंध टीका लावल्यावर त्याच्यावर डायरेक्ट कुंकू लावा. ठीक आहे. आणि गणपतीला एक एक करून, आता जर तुम्हाला एक लवंग व्हायची आहे तर ओम गंग गणपतेय नमः. पण हे सगळं सुरू करण्याच्या आधी महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे, म्हणजे आपण आपल्या सर्व देवतांना आवाहन करायचं आहे. ओम, बघा तुमची जी देवता आहे कुलदेवी, स्थानदेवी, ग्रामदेवी, वास्तुदेवता आणि तुमचे गुरु, ह्या सगळ्यांना आवाहन करायचं आहे. आवाहन केल्यावर त्या सगळ्यांना बोलवायचं आहे. तुमच्या प्रोसेसला सगळे तिथे हवेत, त्यासाठी त्यांचं आगमन होणं गरजेचं आहे. ते स्वतः नाही आले तरी त्यांचं वास्तव्य, त्यांची एनर्जी तिथे असते. आणि हे सगळं करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, समोर एक तांब्या भरून किंवा ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. आणि जसं जसं एक लवंग तुम्ही वाहता तर सुरुवातीला तुम्ही वक्रतुंड तर म्हणालच, हे मी ग्राह्य धरते कारण हे प्रत्येक घरात आपल्या होतं. आणि जेव्हा जेव्हा एक एक वस्तू वाहाल, ओम गंग गणपतेय नमः म्हणून एक एक गोष्ट गणपतीच्या चरणाजवळ तुम्हाला व्हायची आहे. या एक एक गोष्टीनंतर सगळं वाहून झाल्यानंतर कळलं, म्हणजे सुरुवातीला तुम्ही कराल दुर्वा गणपतीच्या डोक्यावर ठेवाल. दुर्व्याची एक मोठी छान स्टोरी आहे की गणपती फार रागीट असल्यामुळे त्यांच्या डोक्यावर दुर्वा ठेवला जातो, कारण दुर्व्याचं जे तत्व आहे हे थंड तत्व आहे, त्याच्यामुळे त्यांचा राग कमी व्हावा. गणपती विघ्नहर्ता असल्यामुळे आपली विघ्न हरण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची, संकल्प घ्यायचा की हे गणपती राया, आज जो मी संकल्प घेते, मग 5 दिवसांचा घ्या, 7 दिवसांचा घ्या, तुझी अशा अशा पद्धतीने मी उपासना करणार आहे, माझीही उपासना फलद्रूप होऊ देत, त्यासाठी तुझे आशीर्वाद मला मिळू देत, माझ्या आयुष्यात असलेले सगळे चॅलेंजेस जे काही आहे ते तुझ्या पायाखालून घे आणि माझी ही उपासना जी तू फलद्रूप करणार आहेस त्यानं मला खूप सुंदर अशी म्हणजे फळ मिळून माझं आयुष्य सुखाचं होऊ देत, यशाचं होऊ देत आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे कर्तृत्वाचं आणि कीर्तीचं होऊ दे. सो ही प्रार्थना केल्यानंतर आपण एक एक गोष्टी वाहणार आहोत. साक्ष आपण दिवा लावतोय म्हणजे अग्नीला साक्षी ठेवून आपण करतोय, अगरबत्ती लावतोय, पाणी ठेवतोय, ते पाणी पण तुमचं जे काही ठेवलेलं आहे ते तुमच्या ह्या प्रोसेसने अभिमंत्रित होणार आहे. हे झाल्यानंतर, ही उपासना झाल्यानंतर सगळं हे पाणी जे आहे आपण ठेवलेलं ते आपल्या घरातल्यांना प्यायला द्यायचं, बाहेरचं कुणालाही प्यायला द्यायचं नाही, थोडं थोडं सगळ्यांनी प्यायचं. आणि जे पान आपण बनवलेलं आहे गणपतीसाठी, मसाला पान, विडा म्हणूया आपण त्याला, तर त्याचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे. तुमच्याकडे फ्रूट असतील, तुम्ही फ्रूट म्हणून ते गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आरती वगैरे करायची गरज नाही आहे. ही एक प्रोसेस आहे. तिथे बसून झाल्यानंतर डोळे मिटून फक्त आणि फक्त आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, सगळे चॅलेंजेस जे ऑप्टिकल्स आहेत ते आपल्या आयुष्यातनं निघून गेलेले आहेत. अशा पद्धतीनं व्हिज्युअलाइज करायचं डोळ्यांमध्ये की आपण आता सुखात आहोत. जे जे आपले काही ऑब्स्टिकल्स आहेत, ज्या ज्या गोष्टींसाठी तुम्ही प्रयत्न करताय ते सगळं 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 एकदम क्लिअर झालं आहे, क्युअर झालं आहे आणि तुम्ही फार खुश आहात, हे तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं तिथे बसून. 5 दिवसाची उपासना करा, 7 दिवसाची उपासना करा, आलं लक्षात? आणि आपल्या जवळपास कुणाच्याही घरी जर गणपती बसलेले असतील तर तिथे जाऊन दर्शन घ्या गणपती रायाचं, त्यांना तिथे आशीर्वाद मागा की बाबा मी जी काही उपासना करतोय तुझ्या आशीर्वादानं ती परिपूर्ण झालेली आहे, त्या उपासनेला तुम्हाला फळ दिलेलं आहेस, त्यासाठीही तुझे कोटी कोटी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद म्हणायचं. आता पहा, हे झालं गणपतीचं. आता 5 दिवस आणि 7 दिवस गणपती अथर्व शीर्ष ताम्हणामध्ये गणपती ठेवून आपल्या दुधाचं आणि पाण्याचं मिक्सचर आणि त्यात थोडीशी साखर, त्यात थोडं केसर आणि अष्टगंध त्या पाण्यात मिक्स करायचं आणि गणपतीला 11 वेळा अथर्व शीर्ष म्हणून आपली जी पळी असते पंचपात्रातली, त्यांनी अभिषेक करत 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 11 वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्याच्यामध्ये फलप्राप्ती जी शेवटी असते ना, ती 11 वेळा म्हणून झाल्यावर फलप्राप्ती म्हणायची आहे. जेव्हा तुम्ही सुरुवातीला बोलता तेव्हा पण नाही म्हणायची. तुम्ही 11 वेळा तुमचं गणपती अथर्व शीर्ष बोलून झाल्यावर 11व्या अध्यायाला म्हणते 11व्या वेळेस जे पठण करता तेव्हा फलप्राप्ती म्हणायची आहे. कारण सुरुवात असते आणि फलप्राप्ती ही शेवटी म्हणायची असते. तेव्हा ही प्रोसेस, ही उपासना तुम्ही 11 वेळा रोज 5 दिवस किंवा 7 दिवस करू शकता. मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये आहे ना, सगळे जे ऑप्टिकल्स असतात ना, ते फक्त आणि फक्त आपल्या कर्मानुसार येत असतात. आपले भोग असतात. आपले भोग घालवण्यासाठी भगवंतांनी आपल्याला खूप खूप मार्ग दिलेले आहेत. फक्त आपण ते मार्ग अवलंबत नाही आणि आपण दुःख करत बसतो, आपण देवाला दोष देत बसतो, पण आपण कधी स्वतःला दोष करून घेत नाही. तर मंडळी, हे खूप सुंदर उपासना मी तुम्हाला दिलेल्या आहेत. मला वाटतं ह्या उपासनेने तुमचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि यशाचं निश्चितच होणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त लोकांनी ह्या उपासना केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे हे तुमच्याकडे काही दिवस आहेत, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका की कोणी कोणी या प्रोसेस आधी केल्यात आणि कोण कोणी ह्या प्रोसेस सुरू करणार आहे. आणि माझं सेम Mysticcal Erra नावाने जे माझं इन्स्टावर अकाउंट आहे त्याला तुम्ही फॉलो करा. <clears throat> माझं फेसबुक पेज आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. या सेम नावाने तुम्ही गुगल सर्च करू शकता, माझ्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळतील. या सेम नावाने आपली वेबसाईट आहे. तुम्हाला जर काही प्रोडक्ट हवे असतील तर प्लीज तिथेही तुम्ही जाऊ शकता. हे सगळे पेजेस तुम्ही फॉलो करा आणि जास्तीत जास्त तिथेही मला तुमचा सपोर्ट द्या. तुमच्या सपोर्टशिवाय मी शून्य आहे. तर मंडळी चला तर पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि हे एकदम छान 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 गणपती तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर बदल घडवून आणू देत, हीच माझी त्यांच्या चरणी सदिच्छा. धन्यवाद.